नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, निर्मल स्पर्धा परीक्षा क्लासेसच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मागील रविवारी झालेला पेपर क्रमांक 30 काही कारणास्तव त्याचं स्पष्टीकरण आपण यूट्यूब चॅनलवर टाकलेलं नव्हतं, पण आज दिनांक 25 जानेवारी 2026 रोजी घेण्यात आलेला पेपर क्रमांक 31 त्याचे पूर्ण 25ही प्रश्न आज आपण इथे स्पष्टीकरणासहित बघणार आहोत. तर बघा, यामध्ये पहिला जो प्रश्न आहे हा प्रश्न आहे पहिल्या क्रमवार 75 नैसर्गिक संख्येची बेरीज किती. यामध्ये तुम्हाला पहिली संख्या प्लस शेवटची संख्या भागीला 2 गुणिला एकूण संख्या 75 या पद्धतीने हे कॅल्क्युलेशन करावं लागेल. फॉर्म्युला आहे पहिली संख्या प्लस शेवटची संख्या भागीला 2 गुणिला एकूण संख्या 75. मग 1 प्लस 75ची बेरीज करा, 76 भागीला 2 गुणिला 75, 2चा भाग 76मध्ये 38 वेळा जाईल आणि मग 38 गुणिला 75 याचा 38 गुणिला 75 याचा गुणाकार केला तर 2850 हे तुमचं कॅल्क्युलेशन येईल. ऑप्शन नंबर बी हे त्याचं करेक्ट आन्सर राहील. त्यानंतर सेकंड क्वेश्चन पहा, 36च्या सर्व विभाजकांची बेरीज किती. आता विभाजक म्हणजेच काय, 36मध्ये भाग जाणाऱ्या सर्व संख्या. तर 36मध्ये भाग जाणाऱ्या संख्या लक्षात घ्या, त्या संख्या येईल 1चा भाग जातो, त्यानंतर 2चा भाग जातो. आपल्याला बेरीज विचारली म्हणून डायरेक्ट बेरीज करून घ्यायचे. 1चा भाग जातो, त्यानंतर 2चा भाग जातो, त्यानंतर 3चा, त्यानंतर 4, त्यानंतर 6चा भाग जाईल, 9चा पण भाग जाईल, त्यानंतर 12चा भाग जाईल, त्यानंतर 18चा, त्यानंतर 36चा. या सर्व संख्येची बेरीज जर एकत्रित केली तर त्या सर्व विभाजकांची बेरीज येईल 91. ऑप्शन नंबर डी हे त्याचा करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, इथे भागाकाराचं उदाहरण दिलेलं आहे तुम्हाला. 41.8 भागीला 0.418 मायनस 5.27 भागीला 52.7. कॅल्क्युलेशन करताना पहिले पॉईंट बाहेर काढून घ्या. पॉईंट काढताना वरची संख्या 418 येईल, खाली संख्या 418 येईल. पॉईंटच्या नंतर खाली 3 अंक आहेत म्हणून 3 0 वरती द्या. वरती पॉईंटच्या नंतर 1 अंक आहे म्हणजे 1 0 खाली द्या. मायनस इथे 527 भागीला 527 लिहून घ्या, संख्या समान आहे. खाली पॉईंटच्या नंतर 1 अंक आहे, 1 0 वरती द्या. वरती पॉईंटच्या नंतर 2 अंक आहेत म्हणून 2 0 खाली द्या. त्यानंतर इथे 0 0 कापून घ्या, इथे 1 1 0 कटेल, 527 527 कटेल, म्हणजेच इथे 110 राहील. त्यानंतर 418 418 कटेल, इथे मात्र तुमचे 100 राहील. म्हणजे 100 मायनस 110 म्हणजे 100 मायनस 0.1 याची वजाबाकी जर केली तर 99.90 हे त्याचं करेक्ट आन्सर येईल. वजाबाकी करताना 100 <clears throat> मायनस 0.1 करा, इथे पॉईंटच्या नंतर 0 द्या, 10 मायनस 1 9 करा, हातचा 1, 10मधनं 1 मायनस केला तर 9 येईल, परत 10मधनं 1 मायनस केला तर 9 येईल. 99.9 किंवा 99.90 हे त्याचं करेक्ट आन्सर येईल. ऑप्शन नंबर डी हे त्याचं उत्तर राहील. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. 64 या संख्येच्या वर्गमुळाच्या, 64 ही संख्या दिलेली आहे, वर्गमुळाच्या घनमुळातून म्हणजे 64चा पहिले वर्गमूळ घ्या, 64चा वर्गमूळ, 64चा वर्गमूळ येईल 8, त्यानंतर 8चा घनमूळ येईल 2. नेक्स्ट काय दिलेलं आहे तुम्हाला 729, 729चा पहिले वर्गमूळ घ्या, 729चा वर्गमूळ येईल 27, त्यानंतर 27चा घनमूळ घ्या 3. त्यानंतर काय म्हटलेलं आहे, 729च्या वर्गमूळाचा घनमूळ वजा केल्यास येणारं उत्तर किती, म्हणजे 2मधनं जर 3 मायनस केले तर उत्तर येईल त्याचं -1. ऑप्शन बघा इथे +1 आहे, 2 आहे, 3 आहे, पण आपलं उत्तर -1 आलं असेल तर त्याचं उत्तर येईल यापैकी नाही. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. अशी लहानात लहान संख्या कोणती जिला 35, 56 आणि 91ने भागले असता बाकी 0 उरते, म्हणजेच तुम्हाला या 35, 56 आणि 91 याचा LCM घ्यावा लागेल, लसावी काढावा लागेल. लसावी काढताना 35, 56 आणि 91चा सामायिक फॅक्टर येईल 7, 7चा भाग द्या, 7 5 35, 7 8 56, 13 7 91. त्यानंतर हे असामायिक फॅक्टर आहे, 7 गुणिला 5 गुणिला 8 गुणिला 13 या सर्वांचा गुणाकार करा, 7 5 35 गुणिला 8 गुणिला 13 करा, याचा गुणाकार केला तर 3640 हे त्याचा करेक्ट आन्सर राहील. ऑप्शन नंबर ए त्याचं उत्तर येईल. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा. एका मार्केट रिसर्च प्रोजेक्टमध्ये 25% लोकांनी निरमाला पसंती दिलेली आहे. निरमा आहे 25%, निरमा 25%. त्यानंतर नेक्स्ट 60% लोकांनी सर्फ ब्ल्यू डिटर्जंटला पसंती दिलेली आहे, सर्फ ब्ल्यू डिटर्जंटला पसंती दिलेली आहे 60% लोकांनी. त्यानंतर राहिलेल्यांची पसंती अनिश्चित आहे, तर राहिलेल्यांचे पर्सेंटेज किती आहेत, राहिलेल्यांचे पर्सेंटेज काढा आता. उर्वरितचे पर्सेंटेज येतील 60 आणि 25ची बेरीज केली तर 85% होतील, उरलेले 15% राहतील. 15% अनिश्चित पसंती दर्शवत आहेत, म्हणजे उर्वरित हे आहे हे अनिश्चित पसंती दर्शवणार आहे 15%.
अनिश्चित पसंती दर्शवणार. त्यानंतर पसंती अनिश्चित आणि पसंती, सर ब्ल्यूला पसंती दिलेले आणि अनिश्चित पसंती असलेले यांच्यामधील फरक 99 आहे. म्हणजे सर ब्ल्यू आणि उर्वरित यामध्ये फरक दिलेला आहे तुम्हाला 900चा. पर्सेंटेजचा किती फरक आहे? 60 मायनस जर 15 केलं तर 45%, आणि फरक जर 45% असेल तर 45% म्हणजेच 900चा फरक, तर 100% म्हणजे किती? क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, 100 गुणिला 900 भागीला 45, 9 1 9, 9 5 45, 5चा भाग इथे 20 वेळा जाईल, 20 गुणिला 100 केलं तर त्याचं करेक्ट आन्सर येईल 2000. ऑप्शन नंबर डी हे त्याचं करेक्ट आन्सर येईल. नेक्स्ट क्वेश्चन बघा, पितळ या संमिश्रणामध्ये तांबे व जस्त याचा रेशो दिलेला आहे 13ला 7. तांबे आणि जस्त यांचा रेशो दिलेला आहे 13ला 7. त्यानंतर 700 ग्रॅम वजनाच्या पितळेच्या भांड्यात तांबे किती किलोग्रॅम असेल? किलोग्रॅममध्ये उत्तर विचारलेलं आहे. तांबे 13 आहे आणि जस्त 7 या प्रमाणात दिलेला आहे आणि या दोघांची जी बेरीज आहे ही 700 ग्रॅम दिलेली आहे. म्हणजेच काय, 13 प्लस 7 20ला 700 ग्रॅम, 20ला 700 ग्रॅम. तर विचारलं काय तुम्हाला, तांबे विचारलेला आहे, तर तांब्याचा रेशो 13 आहे म्हणून 13ला किती? क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, 13 गुणिला 700 भागीला 20 करा, 1 1 0 कापा, इथे भाग 35 दोने 70, तर 35 गुणिला 13 करा, 13 5 65, 5 7 6, 13 3 39 आणि 6 45, 455 ग्रॅम येईल. पण तुमच्या प्रश्नामध्ये कॅल्क्युलेशन तुम्हाला किलोग्रॅममध्ये करायचं आहे, मग किलोग्रॅममध्ये जर करायचं असेल तर 455ला परत 1000नी तुम्हाला डिवाइड करावं लागेल, 0.455 किलोग्रॅम हे त्याचं करेक्ट आन्सर राहील. ऑप्शनमध्ये बघा तुम्हाला 455 दिलेला आहे, पण उत्तर तुम्हाला किलोग्रॅममध्ये काढायचं आहे, म्हणून तुमचं उत्तर यापैकी नाही आहे. त्यानंतर <clears throat> next question पहा, m square plus 18 divided by 9 equal 3. तर एमची व्हॅल्यू तुम्हाला काढायची आहे, m square plus 18 divided by 9 equal 3. आता m square plus 18 equal 3 into 9 27 येईल. एम स्क्वेअर इक्वल संख्या संख्या एका बाजूला घ्या, 18 प्लसमध्ये आहे मायनसमध्ये जातील, एमचा वर्ग बरोबर 27 मायनस 18 म्हणजे 9, तर एम बरोबर उत्तर येईल त्याचं 3. ऑप्शन नंबर ए हे त्याचं करेक्ट आन्सर राहील. नेक्स्ट क्वेश्चन पहा, दोन संख्येचा मसावी 7 असून, मसावी लसावी या टॉपिकवर हे उदाहरण दिलेलं आहे. दोन संख्येचा मसावी 7 असून त्यांचा लसावी 140 आहे, त्या दोन संख्येपैकी दुसरी संख्या 28 असेल तर पहिली संख्या कोणती? या प्रकारचा हा प्रश्न सोडवत असताना तुम्हाला दोन संख्येचा मसावी 7 दिलेला आहे, त्यानंतर लसावी 140 आहे, त्या दोन संख्येपैकी दुसरी संख्या तुम्हाला 28 दिलेली आहे. याच्यामध्ये पहिली संख्या काढत असताना पहिली संख्या बरोबर लसावी गुणिला मसावी भागीला इथे दुसरी संख्या येईल. तुम्हाला दुसरी संख्या काढायची असेल तर इथे दुसरी संख्या निघेल, इथे पहिली संख्या येईल. जर पहिली संख्या काढायची असेल तर इथे पहिली संख्या काढा, दुसरी संख्या इथे लिहा. आता उदाहरणामध्ये लसावी किती दिलेला आहे? 140 आहे. मसावी दिलेला आहे 7. त्यानंतर दुसरी संख्या दिलेली आहे तुम्हाला 28. 7चा भाग 28मध्ये 4 वेळा जाईल. त्यानंतर 4चा भाग 4 तिरी 12, 2 4 पंचे 20, म्हणजेच तुमचं उत्तर इथे येईल 35. तुम्हाला पहिली संख्या विचारलेली आहे, ती संख्या निघेल 35. ऑप्शन नंबर 3 हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट, एका गटातील 15 मुलांचे सरासरी वय, सरासरी या टॉपिकवर हा प्रश्न विचारलेला आहे. 15 मुलांचे सरासरी वय 17.5 आहे. त्या गटात आणखी एक मुलगा प्लस झाला तर त्यांच्या वयाची सरासरी 18 झालेली आहे. पहिले सरासरी 17.5 होती, त्यानंतर सरासरी तुमची 18 झालेली आहे. सुरुवातीला तुम्हाला मुलं दिलेले आहेत 15, मुलं 15 दिल्याच्या नंतर त्या 15 मुलांची सरासरी 17.5 होती. एक मुलगा प्लस झाल्यामुळे सरासरी जर 18 झालेली असेल तर तुमची सरासरी 0.5 न वाढलेली आहे. प्लस वाढून ती सरासरी शेवटी किती झालेली आहे? 18 झाली. 15 गुणिला 0.5 करा, कॅल्क्युलेशन येईल 7.5 प्लस 18 केलं तर त्याचं उत्तर येईल 25.5, म्हणजेच ऑप्शन नंबर डी हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट, एक सायकलस्वार सकाळी 8 वाजता ताशी 5 किलोमीटर, टायमिंग आहे निघण्याचा 8 वाजताचा, 5 किलोमीटर पर आवर या वेगाने तो निघत आहे. प्रत्येक तासाच्या प्रवासानंतर 5 मिनिटाची विश्रांती पण घेत आहे. तर 30 किलोमीटर अंतरावरील गावी तो किती वाजता पोहोचेल? विश्रांतीविना त्याला 30 किलोमीटर जायला 30 भागीला 5च्या वेगाने जर जात असेल तर त्याला 6 तास लागतील. आता विश्रांती घेत असताना प्रत्येक तासाला जर तो विश्रांती घेत असेल तर 6 तासामध्ये त्याची 5 वेळेची विश्रांती येईल. म्हणजे 5 गुणिला 5 मिनिटाची विश्रांती असेल तर 5 5 25 मिनिटाची त्याची विश्रांती येईल. मग त्याचा निघण्याचा टायमिंग होता सकाळी 8 वाजता. 8 वाजतामध्ये 6 तास प्लस करा, 8 आणि 6 14, 14मध्ये 25 मिनिट प्लस करा, म्हणजे 14 वाजून 25 मिनिट त्याला लागतील. 14 वाजून 25 मिनिट, पण ऑप्शन तुम्हाला 2 वाजून 25 दिलेले आहेत, मग 14 म्हणजेच 2, 2 वाजून 25 मिनिट हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. ऑप्शन नंबर सी हे त्याचं उत्तर येईल. नेक्स्ट, एका मोटार बोटला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 25 किलोमीटर अंतर प्रवास आणि प्रवाहाच्या दिशेने 39 किलोमीटर अंतर प्रवास हे किती तासात करताय? एकूण 8 तासात करताय. म्हणजे दोन्हीही तुम्हाला विरुद्ध दिशेने अंतर आणि प्रवाहाच्या दिशेने अंतर पार करायला त्याला एकूण 8 तास लागत आहेत. तर इथे लिहितो आहे मी विरुद्ध दिशेने आणि इकडे लिहितो आहे दिशेने, प्रवाहाच्या दिशेने.
आता विरुद्ध दिशेने येताना किती किलोमीटर अंतर जात आहे तो? 25 किलोमीटर अंतर जात आहे. त्यानंतर प्रवाहाच्या दिशेने तो 39 किलोमीटर अंतर जात आहे आणि त्याला एकूण तास लागत आहेत 8 तास. त्यानंतर नेक्स्ट, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने त्याला 35 किलोमीटर अंतर जायचं आहे. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 35, तर प्रवाहाच्या दिशेने मात्र त्याला 52 किलोमीटर जायचं आहे आणि टोटल त्याला तास लागत आहेत 11 तास. तर याचं नेमकं कॅल्क्युलेशन करत असताना पहा काय करायचं, यामध्ये विरुद्ध दिशेने जे तुम्हाला अंतर दिलेलं आहे 25 आणि 35, याला मात्र त्यामध्ये भाग जाणाऱ्या संख्येने भागायचं आहे. जसं 25 आणि 35चा सामायिक फॅक्टर 5 येतो म्हणून याला 5नी भागा, याला 5नी भागा. म्हणजे समजा जर आपण त्याचा वेग जर 5 किलोमीटर पर आवर घेतला तर 25 किलोमीटर जायला त्याला 5 तास लागतात. इकडे किती तास लागतील? 7 तास लागतील. म्हणजे अंदाजे आपण 25 आणि 35 मध्ये भाग जाणारी संख्या पाहिली, वेग आपण घेतला 5 किलोमीटर पर आवर जर वेग घेतला तर 25 किलोमीटर जायला 5 तास लागतील आणि 35 किलोमीटर जायला त्याला 7 तास लागतील. त्यानंतर इकडे टोटल वेळ दिलेला 8 तास, एवढं अंतर जायला 5च्या वेगाने जर त्याला 5 तास जर लागत असतील तर उरलेला वेळ जो आहे हा तुमचा किती तास आहे? 3 तास आहे. जर तो 3 तासात 39 किलोमीटर जर जात असेल तर त्याचा वेग इथे 13 किलोमीटर पर आवर येईल, 13 किलोमीटर पर आवर. आणि इथे वेग किती घेतला आपण? 5 किलोमीटर पर आवर. म्हणजेच विरुद्ध दिशेने 25 किलोमीटर जाण्यासाठी त्याचा वेग होता 5 किलोमीटर पर आवर. त्यानंतर प्रवाहाच्या दिशेने जाण्यासाठी त्याचा वेग होता 13 किलोमीटर पर आवर. तेच कॅल्क्युलेशन खाली करा, इथे 5 किलोमीटर पर आवर त्याचा वेग आलेला आहे. हा जो वेग आपण घेतला हा 5 किलोमीटर पर आवर विरुद्ध दिशेने जर वेग घ्यायचा असेल तर 52ला त्याला इकडे किती तास लागत आहे? 7 तास लागत आहे. टोटल तास लागत होते 11, म्हणजे उरले तास त्याचे 4. मग 52 किलोमीटर 4 तासामध्ये जर जात असेल तर त्याचा वेग येईल इथे 13 किलोमीटर पर आवर. म्हणजे हे दोन्ही वेग तुमच्या इकडे समान येतील, इकडे दोन्ही वेग समान येतील. आता तुम्हाला काढायचा आहे प्रवाहाचा वेग. आता प्रवाहाचा वेग काढायचा असेल तर दिशेने वेग आणि विरुद्ध दिशेने वेग या दोघांची वजाबाकी करून भागीला 2 करावं लागेल. मग आता तुम्हाला प्रवाहाचा वेग काढायचा आहे. प्रवाहाचा वेग बरोबर तुमचा दिशेने वेग निघालेला आहे 13 किलोमीटर पर आवर मायनस विरुद्ध दिशेने वेग निघाला आहे तुमचा 5 किलोमीटर पर आवर भागीला 2. 13मधनं 5 मायनस करा 8 येईल. 8 भागीला 2 केलं तर त्याचं उत्तर येईल 4 किलोमीटर पर आवर. या पद्धतीने हे उदाहरण तुम्हाला सोडवावं लागेल. ऑप्शन नंबर बी हे त्याचा करेक्ट आन्सर राहील. नेक्स्ट क्वेश्चन बघा.
वर्धा ते नागपूर आणि नागपूर ते वर्धा विनाथांबा बसच्या दिवसभरात 5 फेऱ्या पूर्ण झाल्या. फेऱ्या आहेत 5. बसमध्ये प्रत्येक वेळी 40 प्रवासी होते. बसचे तिकीट प्रत्येकी 80 रुपये असल्यास दिवसभरात त्या बसचे एकूण उत्पन्न किती? इथे वर्धा ते नागपूर आणि नागपूर ते वर्धा अशा तुमच्या 2 फेऱ्या घ्यायच्या आहेत आणि 2 फेऱ्यांमध्ये त्याच्या दिवसभरात किती फेऱ्या होतात पूर्ण? 5 फेऱ्या जर होत असेल तर 5 फेऱ्या गुणिला प्रत्येक फेरीमध्ये प्रवासी किती आहेत? 40 आणि प्रत्येक प्रवाशाला तिकीट किती लागत आहे? 80. याचं कॅल्क्युलेशन करा. 4 पंचे 20, 200 गुणिला 80 करा, 8 दुने 16, 16,000 याचं कॅल्क्युलेशन येईल. म्हणजे एका जसा वर्धा ते नागपूरमध्ये ज्या फेऱ्या जातात त्याचे 16,000 त्याचं उत्पन्न राहील, पण परत येत आहे तेवढंच अंतर, त्याच्यामुळे 16 दुने 32,000 त्याला एकूण उत्पन्न मिळेल. ऑप्शन नंबर सी हे त्याचं करेक्ट आन्सर राहील. नेक्स्ट क्वेश्चन पहा. हां, यामध्ये जर 0.75ला एक्स, 5ला 8, तर एक्सची किंमत तुम्हाला काढायची आहे, म्हणून 0.75 भागीला एक्स करा बरोबर 5 भागीला 8 करा. संख्या एका बाजूला घेऊन घ्या, 0.75 गुणिला 8 भागीला 5 बरोबर एक्स. 5चा भाग 15 5 75, म्हणजेच इथे 0.15 येईल. 0.15 गुणिला 8 करा, 15 8 120, पॉईंटच्या नंतर 2 अंक आहेत, 2 अंक सोडून पॉईंट द्या, तुमचं उत्तर येईल 1.20. ऑप्शन नंबर बी हे त्याचा करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा. 12 लिटर द्रावणात 5% साखर आहे. सुरुवातीला 12 लिटरचं द्रावण दिलं आहे, त्याच्यामध्ये 5% साखर आहे. त्या द्रावणाला उकळल्यानंतर 2 लिटर पाणी कमी होत आहे, तर कमी झाल्यानंतर उर्वरित द्रावणात साखरेचं प्रमाण किती? सुरुवातीला 12 लिटर आहे, 12 लिटरमध्ये 5% तुम्हाला पाणी दिले, सॉरी साखर दिलेली आहे. त्या द्रावणात उकळल्यानंतर 2 लिटर पाणी कमी होतं, 2 लिटर पाणी काय होतं आहे? कमी होतं. मग 12मधनं 2 लिटर कमी जर होत असेल तर मायनस करा, त्यावेळेस साखरेचे पर्सेंटेज किती येतात ते करा. 12 पंचे 60 येईल बरोबर, 12 मायनस 2 केलं तर 10 गुणिला एक्स, मग 60 भागीला 10 जर केलं तर त्याचं उत्तर येईल 6%. ऑप्शन नंबर ए हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, वयोवारीवर आहे. आई, वडील व मुलगा यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 4ला 5ला एक्स आहे. म्हणजे आईचा रेशिओ दिलेला आहे तुम्हाला 4, वडिलाचा रेशिओ दिलेला आहे 5, त्यानंतर मुलाचा रेशिओ दिलेला आहे 1. याला वाटल्यास एक्स एक्स लिहून घ्या, 4x 5x आणि 1x. त्यानंतर आई मुलापेक्षा 21 वर्षांनी मोठी आहे, म्हणजे या दोघांमध्ये जो फरक आहे हा 21 वर्षाचा जर असेल तर 4x minus 1x बरोबर 21 घ्या, 3x बरोबर 21, तर x बरोबर किती? 7. मग तुम्हाला काढायचं आहे वडिलाचं वय. मग वडिलाचं आजचं वय काढायचं असेल तर वडिलाचा रेशो तुम्हाला दिलेला आहे इथे 5, म्हणून 5 गुणिला 7, 7 5 35 वर्ष हे वडिलाचं आजचं वय निघेल. ऑप्शन नंबर बी हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, खालील सारणीवरून चलनाचा प्रकार ओळखा. हा एक्स आहे आणि हा नंतर वाय आहे. आता यामध्ये सारणीवरून चलनाचा प्रकार जर ओळखायचा असेल तर भागाकार समान असेल तर समचलन आणि गुणाकार समान असेल तर व्यस्तचलन. मग आता या सारणीवरून तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे की इथे भागाकार समान आहे की गुणाकार समान आहे, की तुम्हाला एक्सचा वर्ग करून त्याचा भागाकार समान आहे ते लक्षात घेऊन तुम्हाला त्याचं चलन लक्षात घ्यावं लागेल. जसं आता इथे पहा, इथे एक्स आणि वाय याच्या किमती दिलेल्या आहे 5 75 आणि त्यानंतर 4 48 आणि त्यानंतर -2 12. इथे आता भागाकार समान लक्षात घेत असताना इथे 5चा वर्ग करा 25 येईल भागीला 75, 4चा वर्ग करा 16 येईल भागीला 48, -2चा वर्ग करा 4 येईल भागीला 12. जर तुम्ही याचा भागाकार जर केला तर 25 1 25, 25 3 75, 16 3 48, 4 3 12, म्हणजेच यांचा भागाकार तुमचा काय होता इक्वल येत आहे, म्हणजे हे समचलन आहे. पण समचलन केव्हा आपण एक्सच्या संख्येचा काय केलेला आहे वर्ग केलेला आहे, म्हणून वाय समचलनात असताना तुम्हाला एक्सचा वर्ग करावा लागेल, म्हणजेच ऑप्शन नंबर सी हे त्याचा करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर एका हौदात एका नळातून पाणी भरले असता तो हौद भरण्यास 5 तास लागत आहेत. त्या हौदातील पाणी सोडण्यास 2 समान तोटे आहेत, त्यापैकी एक तोटी जर सोडली तर 12 तास लागत आहेत, म्हणजे तो हौद रिकामा करण्यास 12 नाही सॉरी 20 तास लागत आहेत तो हौद रिकामा करण्यासाठी. जर हा नळ आणि या 2 तोट्या एकाच वेळी सोडल्या तर तो हौद भरण्यास किती वेळ लागेल? तर हा प्रश्न सोडवत असताना व्यवस्थित समजून घ्या. एका नळातून पाणी भरले असता तो हौद भरण्यास 5 तास लागत आहेत, 5 तास लागत आहेत एका नळाने. त्यानंतर 2 समान तोटी आहेत, जर एकच तोटी जर आपण सुरू केली तर तो हौद रिकामा होण्यास 20 तास लागत आहेत. एक तोटी जर सुरू केली तर तो हौद रिकामा होण्यास किती तास लागत आहेत? 20 तास लागत आहेत. आणि त्यानंतर जर हा नळ आणि त्या दोन्ही तोट्या जर एकाच वेळी सोडल्या तर हौद भरण्यास किती वेळ लागेल? जर दोन्ही तोट्या जर आपण सुरू केल्या तर वेळ मात्र अर्धा तास अर्धा लागेल, म्हणजेच 10 तासात ती टाकी रिकामी होईल. म्हणजे हे कॅल्क्युलेशन करत असताना तुम्हाला 1/5 मायनस 1/10 करावं लागेल, कारण तुम्हाला या उदाहरणामध्ये काय म्हणताय, जर हा नळ आणि या दोन्ही टोट्या सुरू केल्या, नळ जर सुरू केला तर 5 तासामध्ये भरेल आणि दोन्ही टोट्या समान व्यासाच्या दोन्ही टोट्या जर सुरू केल्या तर त्या 10 तासामध्ये रिकाम्या करतील. इथे वजाबाकी करा, LCM येईल 10, 5 दुने 10, 10 1 10, 2 मायनस 1 भागीला 10, दोघांची वजाबाकी करा 1/10, म्हणजेच त्याचं फायनल आन्सर येईल 10 तास. ऑप्शन नंबर सी हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट, एक दुकानदार 20 रुपयाला एक पेन विकून 100% नफा कमावतो. आता 20 रुपयाला जर एक पेन विकत असेल आणि 100% जर नफा कमवत असेल तर त्याची खरेदी किंमत 10 रुपये राहील आणि त्यावर होणारा नफासुद्धा 10 राहील. कारण 10 रुपयाची वस्तू जर त्याने 20 रुपयात जर विकली असेल तर त्याला 10 रुपये नफा होत आहे, म्हणजे 100% नफा होत आहे. म्हणजे एक वस्तू तो कितीला विकत आहे? 20 रुपयाला विकत आहे. तर 20 रुपयाला जर विकत असेल तर 1 रुपयाची जी वस्तू आहे ती वस्तू विकल्यामुळे त्याला 10 रुपये नफा होत आहे. तुमच्या उदाहरणामध्ये जर 650 रुपये जर नफा कमवायचा असेल तर त्यांनी किती वस्तू विकल्या पाहिजे किंवा किती पेन विकले पाहिजे असा प्रश्न विचारलेला आहे. कॅल्क्युलेशन करा, 650 भागीला जर 10 केलं, एक एक झिरो कापा, म्हणजेच त्याला किती पेन विकावे लागतील? 65 पेन. ऑप्शन नंबर ए हे त्याचा करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट पहा, 50% लाभांश घोषित केलेल्या कंपनीच्या 10 रुपये दर्शनी किमतीच्या एका शेअर्सवर किती लाभांश मिळेल? तर या प्रश्नामध्ये 50% लाभांश घोषित केलेला आहे, त्याची दर्शनी किंमत आहे 10, 10वर 50% जर लाभांश मिळत असेल तर एक एक झिरो कापा, इथे किती रुपये लाभांश मिळेल त्याला? 5 रुपये. ऑप्शन नंबर बी हे त्याचा करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, एका व्यक्तीने दोन घड्याळे ए आणि बी यांनी 650 रुपयाला खरेदी केली, म्हणजे दोघांची खरेदी किंमत जी आहे ती मिळून 650 दिलेली आहे. ए घड्याळ 20% नफ्यानं विकलेला आहे आणि बी घड्याळ मात्र 25% तोट्यानं सारख्याच विक्री किमतीला विकली, तर ए व बी घड्याळांची अनुक्रमे खरेदी किंमत किती? आता हा प्रश्न सोडवत असताना तुम्हाला एकत्रित दोघांची खरेदी किंमत दिलेली आहे. मग एकत्रित खरेदी किंमत जर दिलेली असेल तर एने 100 रुपयाची वस्तू 20% नफा कमवण्यासाठी 120 रुपयाला विकली, म्हणजे ही त्याची खरेदी राहील, तर ही त्याची विक्री राहील. नेक्स्ट, बी हा 25% तोट्यानं ते घड्याळ विकत आहे. मग 25% तोट्यानं जर विकत असेल तर खरेदी जर त्याची 100 असेल तर विक्री मात्र त्याची 75 रुपये राहील. या संख्यांना संक्षिप्त रूप द्या. इथे 20 पंचे 100, 20 छक 120, त्यानंतर इथे 25चा भाग द्या, 25 चो 100 आणि 25 तिरी 75. म्हणजे आता याचा अर्थ होतो की ए हा 5 रुपयाची वस्तू 6 रुपयाला विकत आहे, म्हणजे त्याचा 1 रुपया नफा होत आहे. त्यानंतर बी हा मात्र 4 रुपयाची वस्तू 3 रुपयाला विकत आहे, म्हणजेच त्याचा 1 रुपया तोटा होत आहे. आता हे करत असताना उदाहरणार्थ परत एक पॉईंट तुम्हाला दिलेला आहे की या दोन्ही वस्तूंची जी विक्री किंमत आहे ही विक्री किंमत कशी आहे, सारखी आहे, म्हणून त्याची विक्री किंमत आपण सारखी करू. सारखी करण्यासाठी इथे विक्री किंमत 6 असेल तर याला 6 करण्यासाठी दोन्ही संख्येला तुम्हाला दोन्ही गुणावं लागेल. म्हणजे 4 दुने 8 करा आणि इकडे 3 दुने 6 करा. म्हणजे आता याची खरेदी विक्री 5ला 6 राहील, याची खरेदी विक्री 8ला 6 राहील. आपण दोन्ही का गुणलं तर आपल्याला इथे विक्री किंमत जी आहे उदाहरणात दिल्याप्रमाणे ती समान करायची होती, म्हणून दोन्ही गुणून आपण विक्री किंमत 6 केली. मग आता याची विक्री किंमत 6 होईल तर त्याची विक्री किंमत तिकडे 6 झालेली आहे. त्यानंतर आपल्याला प्रश्नात आता एकूण खरेदी किंमत 650 दिलेली आहे. मग 650 जर खरेदी किंमत दिलेली असेल तर याची खरेदी 5 आहे प्लस या बीची खरेदी आहे 8, 8 5 13 जर डिवाइड केलं तर 13 5 65 म्हणजे एक प्रमाण निघेल त्याचा 50. मग आता आपल्याला एची खरेदी काढायची आहे. एची खरेदी जर काढायची असेल तर एची खरेदी काढत असताना एचा रेशो तुम्हाला खरेदीचा 5 दिलेला आहे, म्हणून 5 गुणिला 50 करा, एची खरेदी निघेल 250. आणि बीची खरेदी काढताना ही एची खरेदी आहे, ही बीची खरेदी काढताना बीचा खरेदीचा रेशो आहे 8, 8 गुणिला 50 करा, 8 पंचे 40, म्हणजेच त्याची खरेदी निघेल बीची 400. ऑप्शन नंबर डी, एची खरेदी 250 आणि बीची खरेदी आहे 400 रुपये. अशा पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सोडवता येईल. त्यानंतर नेक्स्ट 10,900 दराने सरळ व्याज या टॉपिकवर हे उदाहरण आहे. या उदाहरणामध्ये तुम्हाला simple interest equal PTR divided by 100 या फॉर्म्युल्यानुसार तुम्हाला इथे वर्ष काढायचे म्हणजे मुदत काढायची, म्हणून फॉर्म्युल्यालाच कन्वर्ट करून डायरेक्ट जर तुम्हाला वर्ष काढायचे म्हणजे मुदत जर काढायची असेल तर मुदत बरोबर तुम्हाला उदाहरणात दिलेली सरळ व्याज आहे 2700, 2700 गुणिला 100 करा. त्यानंतर मुद्दल दिलेली आहे 1000 गुणिला, त्यानंतर तुम्हाला दर दिलेला आहे 9, इथले 2 झिरो कपा, इथला एक झिरो, इथला एक झिरो, इथला एक झिरो कटेल. त्यानंतर 9 3 27. या उदाहरणामध्ये तुम्हाला मुद्दल ही 1000 नाही तर 10,000 दिलेली असायला पाहिजे. ही मुद्दल आहे तुमची 10,000, हे 2 झिरो हे 2 झिरो कापा, इथले 2 झिरो इथले 2 झिरो कटतील, म्हणजेच तुमची इथे मुदत 9 3 27, उत्तर निघेल याचं 3 वर्ष. इथे या उदाहरणामध्ये मुद्दल चुकीने 1000 झालेली आहे, ती मुद्दल इथे 10,000 रुपये पाहिजे होती, म्हणजेच तुमची मुदत निघेल 3 वर्ष. मांडणी या पद्धतीने करा फॉर्म्युल्यामध्ये, तुमचं उत्तर 3 वर्ष, ऑप्शन नंबर ए येईल. त्यानंतर नेक्स्ट 153 या त्रिकोणी संख्येचा पाया किती. आता इथे दोन्ही प्रकारचे प्रश्न विचारले जातात, पाया दिलेला असताना त्रिकोणी संख्या काढणे आणि त्रिकोणी संख्या दिलेली असताना पाया काढणे. आता इथे त्रिकोणी संख्या तुम्हाला दिलेली आहे 153, दिलेल्या त्रिकोणी संख्येची दुप्पट करा, 3 दुने 6, 15 दुने 30, 306 येईल. आता दुप्पट 306 जर आलेली असेल तर त्या अगोदरची वर्गसंख्या घ्या, अगोदरची वर्गसंख्या आता 306च्या अगोदरची वर्गसंख्या येईल 289 आणि 289चा वर्गमूळ जर काढला तर 17, म्हणून तुमच्या प्रश्नाचं उत्तर पाया येईल 17. ऑप्शन नंबर बी हे त्याचं करेक्ट आन्सर राहील. त्यानंतर नेक्स्ट, 50 पैशाची 360 नाणी घेऊन त्या रकमेत 2 रुपयाची किती नाणी येतील? आता इथे सर्वात पहिले 50 पैशाची 360 नाणी जर असतील तर एकूण रक्कम किती हे आपल्याला काढावं लागेल. त्यासाठी 360 गुणिला 0.50 करावं लागेल किंवा डायरेक्ट तुम्ही 360ला दोन्ही जर डिवाइड केलं तर 180 रुपये होतील. 360 गुणिला 0.50, कारण 360 नाणी आहेत 50 पैशाची, 50 पैसे लिहिताना 0.50 रुपये लिहा, त्याचं कॅल्क्युलेशन करा, 180 येईल. मग 180 रुपये रकमेमध्ये 2 रुपयाची नाणी जर घ्यायची असेल तर 180 भागीला 2 करा, त्याचं उत्तर येईल 90. ऑप्शन नंबर डी हे त्याचं करेक्ट आन्सर येईल. त्यानंतर एक शेवटचा प्रश्न दिलेला आहे पहा. एका संख्येच्या, आता एक संख्या आपल्याला माहिती नाही, एक संख्या एक द्या, एका संख्येच्या 5/7 मध्ये 5 मिळवले असता आपल्याला 40 हा अंक मिळतो किंवा 40 ही संख्या मिळते, तर ती संख्या आपल्याला शोधायची आहे. इथे 5x भागिला 7 बरोबर 40 मायनस 5 करा, 5x भागिला 7 बरोबर 35, तर x बरोबर 35 गुणिला 7, छेदातली संख्या इकडे वरती गुणाकारात न्या, अंशातली संख्या इकडे छेदात आणा, 5 7 35, 7 7 49, हे त्याचं करेक्ट आन्सर राहील. ऑप्शन नंबर ए हे त्याचा फायनल आन्सर आहे. तर या पद्धतीने हे आपण 25व्या प्रश्नाचं स्पष्टीकरण इथे समजून घेतलेलं आहे. तर अशाच प्रकारचे प्रत्येक रविवारी झालेल्या पेपरचं स्पष्टीकरण आमच्या निर्मल स्पर्धा परीक्षा क्लासेसच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.